नेक्स्ट अपडेट, सांगली जिल्ह्यात जत तालुक्यातील कुंभारी गावातील शेतकरी संशोधक दाजी पाटील यांनी एक आश्चर्यकारक गोष्ट लक्षात घेतली की ऊस लागवड आणि कापणीच्या प्रोसेसमध्ये खूप जास्त मजुरी आणि टाइम सुद्धा लागतो. त्यांनी नोटीस केलं की शेतकऱ्यांना लेबर कॉस्ट आणि वेळेच्या कमतरतेमुळे मोठा प्रॉब्लेम फेस करावा लागतो. या इश्यूचा स्टडी केल्यानंतर त्यांनी अथक परिश्रम आणि दोन ते तीन वर्षाच्या अभ्यासानंतर एक इनोव्हेशन केलं. त्यांनी ऊस लागवड आणि कापणीचं ऑटोमॅटिक मशीन डिझाईन केलं, जे कमी वेळात आणि कमी लेबरचा वापर करून जास्त एरियामध्ये ऊस लागवड आणि हार्वेस्टिंग करतं. हे मशीन अफोर्डेबल आणि इझी टू यूज आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च आणि मेहनत दोन्हीही कमी होते. याशिवाय हे मशीन शेतीला मोर इफिशियंट बनवतं आणि त्याचबरोबर प्रोडक्शनही वाढवतं. खरंच हे इन्व्हेन्शन शेतकऱ्यांचा त्रास कमी करण्यासाठी आणि ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये रिव्होल्युशन आणण्यासाठी खूप युजफुल आहे. आणि आपली सुद्धा रिस्पॉन्सिबिलिटी आहे की ही इन्फॉर्मेशन सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, तुम्हाला एक ट्रिक सांगतो. हे सबस्क्राईब बटन दाबल्यानंतर मी तुमच्या शॉर्ट फीडमध्ये दर रविवारी येऊन आठवड्यातील science and technology related updates तुम्हाला सांगत राहील. यासाठी पटकन सबस्क्राईब करून घ्या.